आघाडीचे उमेदवार व्हायला कुणी तयार नाहीये, निवडणूक आणि निकाल हे फक्त औपचारिकता राहिलेली आहे असं Chandrakant Patil यांनी म्हटलंय. तसंच येणार आठवडा खूप गाजणार असल्याचं चंद्रकांत पाटलांनी भविष्य वर्तवलेलं आहे. ते Kolhapur मध्ये युतीच्या सभेच्या ठिकाणी पाहणी करायला गेले होते, त्यावेळी बोलत होते.
उमेदवारच कोणी घ्यायला तयार नाही अशी आघाडीची स्थिती झालेली आहे. अमरावतीमध्ये आमच्या राणाच्या बायकोला द्यावी लागली, हातकणंगलेमध्ये शेट्टींना द्यावी लागली, वसंतदादाच्या सांगलीमध्ये स्वाभिमानीला द्यायला लागली. हां, अशी मोठी यादी आहे की ज्यांना उमेदवार मिळत नाहीत. अशोक चव्हाण नाही नाही म्हणत होते तर नाहीच म्हणतील म्हणून पटकन घोषित करून टाकलं होतं. त्यांना वाटत होतं की बायकोला लढवावं. त्यामुळे ज्या आघाडीला आपले उमेदवार ठरवता येत नाही आहे, म्हणजे मला असं वाटतं की हे वाटता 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 स्वतः काही लढवणार आहेत की नाही. म्हणजे मध्येच मनसेला 2 देणार होते, मध्येच वंचित आघाडीला 4 देणार होते, मग आता स्वाभिमानीला 2 दिले. ज्या स्वाभिमानी आयुष्यभर काँग्रेसवर टीका केली, काँग्रेसनं शेतकऱ्यांचं नुकसान केलं असं म्हटलं, ते स्वाभिमानी आता काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढणार आहे, तर तो त्यांचा विषय आहे. तुम्ही विचारलेला विषय असा की प्रभावी संख्या आणू शकतात ना, अडचण काही नाही. पण प्रभाव ऑलरेडी म्हणजे आता निवडणूक आणि रिझल्ट ही फॉर्मॅलिटी राहिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळी जी मोठी कुटुंब आहेत की जी काँग्रेसच्या काळामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या जेव्हा मोठी झाली, त्यांना तसं लक्षात आलं की आपल्या संस्थांची प्रगती आता ह्याच्या पुढे करायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी शिवसेनेवर जायला पर्याय नाही. आणि अजून आठवडा खूप गाजणार आहे महाराष्ट्रामध्ये, काही काळजी करू नका.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर आहेत. प्रताप, आता चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया आपण ऐकली, त्यातलं पहिला भाग हा तर भाजपचे नेते बोलत असतातच, मात्र शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. पुढचा आठवडा गाजणार आहे असं Chandrakant Patil म्हणालेत. मागच्या आठवड्यात त्यांनी भाकीत केलं होतं आणि त्यानंतर मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश झाला. हे कशाचे संकेत म्हणता येतील?
आपण पाहतो की चंद्रकांत दादा पाटील ज्या अर्थी बोलतायत त्या अर्थी हे स्पष्ट आहे की पुढच्या आठवड्यात काही नेते जे आहेत आघाडीचे ते भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. काही ठिकाणी इच्छुक उमेदवार जे राष्ट्रवादीचे होते किंवा काँग्रेसचे होते ते सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, अशा प्रकारचं सूतोवाच Chandrakant दादा पाटील यांनी केलेलं आहे. Chandrakant Patil यांनी जे विधान केलं त्या विधानानंतर महाराष्ट्रात अनेक वेळेला अशा राजकीय घडामोडी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तशाच पद्धतीची राजकीय घडामोड पुढच्या आठवड्यात होईल असं त्यांचं जे विधान आहे ते अतिशय राजकीय दृष्ट्या महत्वाचं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण पाहतो की गेल्याच आठवड्यात Kolhapur आतच त्यांनी विधान केलं होतं की आधी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि नंतर बाकीचे, असं जे विधान केलं होतं त्याच्यानंतर मोहिते पाटलांच्या मुलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या विधानावरूनच परत एकदा स्पष्ट होते की पुन्हा कोणीतरी जे नेते आहेत आघाडीचे किंवा उमेदवार इच्छुक ते भाजपच्या गळाला लागलेलं दिसत आहेत.
निश्चित पुढच्या आठवड्यामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. काही मोठी नावं काँग्रेस किंवा राष्ट्रवादीमधली भाजपमध्ये प्रवेश घेतात असा सध्या तरी या विधानाचा अर्थ काढला जातोय. नेमकं काय घडतं हे आपल्याला त्यासाठी आठवडाभर वाट पाहावीच लागेल. धन्यवाद प्रताप या सविस्तर माहितीबद्दल.